नमस्कार. चला तर मग आज ऐकूया एक खूप छान गोष्ट. ही गोष्ट आहे प्रेम, धोका आणि शौर्याची. गोष्ट आहे लबाड लांडगा आणि बकरीचे कोकरे यांची.
तर आपली गोष्ट सुरू होते एका खूप सुंदर हिरव्यागार गावातून. तिथे एक प्रेमळ आई बकरी तिच्या सात लहान गोड कोकरांसोबत अगदी मजेत राहत होती. सगळीकडे एकदम शांत आणि आनंदी वातावरण होतं.
चला तर सगळ्यात आधी भेटूया या आनंदी कुटुंबाला. ही जी कोकरं होती ना, म्हणजे नुसता दंगा. दिवसभर हसणं, खेळणं, बागडणं, त्यांच्यामुळे घरात अगदी चैतन्य भरलेलं असायचं.
आणि त्यांची आई, ती तर आपल्या पिलांवर खूप प्रेम करायची. सारखं त्यांना जवळ घ्यायची, माया करायची. यातूनच तर त्यांचं नातं किती घट्ट होतं हे दिसतं, नाही का? पण तुम्हाला माहितीये, गोष्टीत नेहमीच सगळं काही चांगलं घडत नाही. आता या शांत आयुष्यात एक वळण येणार होतो, कारण आईला एका कामासाठी बाहेर जावं लागणार होतं.
आई आपल्या पिलांना सांगते, बाळांनो, मला ना थोडं बाहेर जाऊन यायचंय. आणि बस, इथूनच सगळी गोष्ट बदलायला सुरुवात होते.
पण बाहेर जाण्याआधी ती त्यांना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट बजावून सांगते. मी परत येईपर्यंत दरवाजा अजिबात उघडायचा नाही, कुणीही आलं तरी. एवढंच नाही तर तिने एक भारी युक्ती पण केली. सुरक्षेसाठी तिने त्यांना एक खास गुपित गाणं शिकवलं आणि काय सांगितलं की फक्त हे गाणं ऐकल्यावरच दार उघडायचं. हुशार होती आई.
आईला वाटलं की तिने पिलांच्या सुरक्षेची एकदम पक्की सोय केलीय. पण तिला हे माहीत नव्हतं की जवळच एक धोका दबा धरून बसलाय. तिथेच जवळ एका झाडामागे एक लबाड लांडगा लपला होता आणि त्याने आई आणि कोकरांचं हे सगळं बोलणं ऐकलं. आता कळलं ना गोष्टीतला खरा व्हिलन कोण येते?
ते सगळं ऐकून त्याच्या डोक्यात एक दुष्ट विचार आला. तो स्वतःशीच म्हणाला, वाह, आता तर मीच हुशारीने आत शिरणार. आणि मग काय, लांडग्याने जराही वेळ वाया घालवला नाही. त्याने आई बकरीसारखा आवाज काढायचा प्रयत्न केला आणि दरवाजा ठोकला. त्याचा फसवायचा पहिला डाव सुरू झाला. पण ती कोकरं काही कमी हुशार नव्हती. त्यांनी तो आवाज ऐकला आणि लगेच ओळखलं. छे, हा आमच्या आईचा आवाज नाहीये, असं म्हणून त्यांनी दरवाजा उघडलाच नाही.
आपला पहिला डाव फसला म्हणून लांडगा जाम चिडला. पण तो इतक्या सहजासहजी हार मानेल तर तो लांडगा कसला? त्याने दुसरी युक्ती वापरली आणि अखेर तो घरात शिरलाच. आता मात्र खरं संकट समोर उभं होतं.
लांडग्याला घरात बघून त्या बिचाऱ्या कोकरांची तर पार गाळण उडाली. ती जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागली. कुणी पलंगाखाली लपलं, कुणी भांड्यांमागे, तर कुणी थेट कपाटातच जाऊन बसलं.
आता इकडे कोकरं घाबरलेली होती. पण गोष्ट इथेच संपणार नव्हती, कारण आता एंट्री होणार होती खऱ्या हिरोईनची, म्हणजेच आई बकरीची.
आणि बरोबर त्याच वेळेला आई बकरी घरी परतली. घराचा दरवाजा उघडला आणि आत एकदम शांतता. हे बघून तिच्या काळजाचा ठोकाच चुकला.
तिला समजलं की काहीतरी गडबड आहे.
तिला लगेच कळलं की काय झालं असणार. आणि मग त्या प्रेमळ आईचं रूपांतर एका धाडसी आईमध्ये झालं. तिने ठरवलं, आता ह्या संकटाला सामोरच जायचंय. मग काय, आई बकरीने आपल्या पूर्ण हिमतीने आणि हुशारीने त्या दुष्ट लांडग्याला सामोरी गेली. शौर्य आणि बुद्धीचा खरा खेळ तर आत्ता सुरू झाला होता. आईच्या धाडसासमोर त्या लबाड लांडग्याचा टिकाव लागलाच नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आणि शेपूट घालून तिथून पळून जाण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा मार्गच नव्हता.
तर अखेर संकट टळलं. पण मग या सगळ्या गोष्टीतून आपल्याला शिकायला काय मिळतं?
लांडगा पळालेला बघून ती घाबरलेली सगळी कोकरं एक एक करून बाहेर आली आणि आपल्या आईला पाहताच त्यांनी तिच्याकडे धाव घेतली. ते दृश्य खरंच खूप आनंद देणारं होतं.
आणि म्हणूनच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, लबाडीचा आणि वाईटपणाचा रस्ता कधीच चांगल्या ठिकाणी पोचत नाही. त्याचा शेवट नेहमी वाईटच होतो. आणि जाता जाता एक प्रश्न, या गोष्टीतून आपल्याला काय वाटतं? जेव्हा एखादं मोठं संकट येतं तेव्हा फक्त ताकदवान असणं जास्त महत्वाचं आहे की हुशार आणि बुद्धिमान असणं? जरा विचार करा यावर.